शेतकऱ्यांचा खरा साथी धनतारा ॲग्रो इंडस्ट्रीज. विश्वासाचं नाव, गुणवत्तेचं प्रतीक. इथे मिळतंय मजबूत रोटर, दमदार नांगर आणि टिकाऊ ट्रॅक्टर ट्रॉली. दर्जा असा की शेतकऱ्यांचा पहिला पर्याय बनलाय धनतारा ॲग्रो. एकदा वापरून बघा, मग विश्वास स्वतःच निर्माण होईल. धनतारा ॲग्रो इंडस्ट्रीज, शेतकऱ्यांच्या विश्वासाचं ठिकाण.
नाशिकच्या महापौर पदासाठी हिमगौरी आहेर आडके तर उपमहापौर पदासाठी मच्छिंद्र सानप यांचे नाव निश्चित. नाशिक महानगरपालिकेच्या महापौर पदाची निवडणूक येत्या शुक्रवारी दिनांक सहा रोजी पार पडणार असून त्याआधीच सत्ता स्थापनेचे चित्र जवळपास स्पष्ट झाले आहे. नाशिक महापालिकेच्या महापौर पदाची निवडणूक येत्या शुक्रवारी दिनांक सहा रोजी पार पडणार असून त्याआधीच सत्ता स्थापनेचे चित्र जवळपास स्पष्ट झाले आहे. महापालिकेत भाजपचे तब्बल बहात्तर नगरसेवक निवडून आल्याने महापौर आणि उपमहापौर ही दोन्हीही पदे भाजपकडे जाणार हे निश्चित मानले जात होते. त्याच पार्श्वभूमीवर मंगळवारी मंत्री गिरीश महाजन यांच्या उपस्थितीत भाजपच्या सर्व नगरसेवकांची महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीत महापौर व उपमहापौर पदासाठीची नावे अंतिम करण्यात आली. महापौर पदासाठी हिमगौरी आहेर आडके यांची निवड. भाजपकडून महापौर पदाची माळ आमदार राहुल आहेर यांच्या भगिनी आणि प्रभाग क्रमांक सात मधून निवडून आलेल्या नगरसेविका हिमगौरी आहेर आडके यांच्या गळ्यात पडली आहे. पक्ष नेतृत्वाने त्यांच्या नावावर शिक्कामोर्तब केल्याने नाशिकच्या पुढील महापौर म्हणून त्या विराजमान होणार असल्याचे स्पष्ट झाले आहे. संघटनात्मक अनुभव, प्रशासनाची समज आणि स्थानिक पातळीवरील सक्रिय कामगिरी लक्षात घेऊन त्यांची निवड करण्यात आल्याचे भाजप नेत्यांकडून सांगण्यात येत आहे. उपमहापौरपदी मच्छिंद्र सानप. उपमहापौर पदासाठी भाजपने माजी आमदार बाळासाहेब सानप यांचे पुत्र मच्छिंद्र सानप यांच्या नावाची घोषणा केली आहे. महापालिकेतील पक्षीय समन्वय, तरुण नेतृत्वाला संधी आणि आगामी काळातील शहर विकासाच्या दृष्टीने हा निर्णय महत्त्वाचा असल्याचे भाजपने स्पष्ट केले आहे. महापालिकेतील सत्ता केंद्रात नव्या पिढीला स्थान देण्याचा प्रयत्न असल्याचेही या निमित्ताने दिसून येत आहे. एस नाईन टीव्ही न्यूज प्रतिनिधी, नाशिक, योगेश गांगुर्डे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.